नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर महानगरपालिका, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्यानं दिनांक 20 जानेवारी ते 30 जानेवारी 2025 पर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. यामध्ये काव्यवाचन, व्याख्यान, मुलाखत, पुस्तक परिचय, गीत रामायण, नाटक, बालनाट्य लेखन, वाचन, हस्ताक्षर कार्यशाळा, चर्चासत्र आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सोमवारी 20 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील डॉक्टर द्वारकानाथ कोटणी स्मारक येथे संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांच्या हस्ते या पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. उद्घाटनापूर्वी सोलापूर महानगरपालिकेपासून ते डॉक्टर द्वारकानाथ कोटणी स्मारकपर्यंत ग्रंथ दिंडी काढण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांना सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असं आवाहन महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलंय. यावेळी नियोजन बैठकीमध्ये पद्माकर कुलकर्णी, विजय साळुंके, डॉक्टर शिवाजी शिंदे, प्रशांत बडवे, प्रशांत जोशी, किरण बनसोडे, गिरीश दुनाखे, प्राध्यापक डॉक्टर नानासाहेब गव्हाणे, प्राध्यापक अमोघ सिद्ध चेंडके, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.